श्री गणेश जयंतीनिमित्त नवापुरात भव्य अथर्वशीर्ष पठण व जाहीर महाभंडारा उत्साहात संपन्न. महिलांचे अस्तित्व ग्रुपचे आयोजन, चेअरमन भरत गावित यांच्यातर्फे संपूर्ण शहरासाठी महाप्रसाद. श्री गणेश जयंतीच्या पावन पर्वानिमित्त नवापूर शहरातील सरदार चौक येथील श्री गणपती मंदिर परिसरात अस्तित्व ग्रुपतर्फे भव्य अथर्वशीर्ष पठण व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे ज्येष्ठ नेते व चेअरमन भरत गावित यांच्या संकल्पनेतून संपूर्ण शहरासाठी जाहीर महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक व सामाजिक उपक्रमाला शहरवासीयांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नवापूर नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची सत्ता स्थापन झाल्यानंतर श्री गणेश जयंतीनिमित्त गाव भंडारा देण्याचा संकल्प भरत गावित यांनी श्री गणरायाच्या चरणी केला होता. त्या संकल्पपूर्तीसाठीच या महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी सकाळी गणपती मंदिरात सत्यनारायण महापूजा पार पडली. सायंकाळी श्री गणरायाची महाआरती भक्तिभावात संपन्न झाली. ही आरती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे ज्येष्ठ नेते भरत गावित, माजी जिल्हा परिषद सभापती संगीता गावित, नवापूर नगर अध्यक्ष जयवंत जाधव व दीपाली जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर महिला अस्तित्व ग्रुपच्या माध्यमातून सामूहिक अथर्वशीर्ष पठण करण्यात आले. त्यानंतर जाहीर महाभंडाऱ्याला प्रारंभ झाला. या महाभंडाऱ्यास नवापूर शहरासह परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. नागरिकांनी शिस्तबद्ध रांगेत उभे राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलांची मोठी उपस्थिती दिसून आली. विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध, अपंग व दिव्यांगांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आल्याने भाविकांनी आयोजकांचे विशेष कौतुक केले. या महाभंडाऱ्याच्या यशस्वी आयोजनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे तालुका अध्यक्ष दिलीप गावित, शहर अध्यक्ष मनोहर नगराळे, शहर महिला अध्यक्ष चित्रा चव्हाण, लोकनियुक्त नगर अध्यक्ष जयवंत जाधव, उपनगर अध्यक्ष नरेंद्र नगराळे यांच्यासह सर्व नगरसेवक, पदाधिकारी तसेच श्री गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश पाटील, उपाध्यक्ष गणपत पाटील, सचिव सतीश लाड, सदस्य विपिनभाई चोखावाला, जयंती शाह, भरत गावित व शिरीष शाह यांनी विशेष परिश्रम घेतले. श्री गणेश जयंतीनिमित्त आयोजित या जाहीर महाभंडाऱ्यामुळे नवापूर शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून सामाजिक एकोपा, श्रद्धा व सेवाभावाचे सुंदर दर्शन घडले. यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनंत पाटील यांनी केले.
आज गणेश जयंती, गणेश जयंतीच्या सगळ्या भक्तांना, गणपती बाप्पाच्या भक्तांना, सगळ्यांना, हिंदू भाविकांना जय गणेश गण गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. महाप्रसादासाठी नवापूरवासियांनी सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो. नवापूर शहर हे भक्तिमय वातावरणामध्ये आज सगळ्या मंदिरांमध्ये आज जयघोष झाला आणि आज विघ्नहर्ता ज्याची आपण सर्वप्रथम पूजा करतो असं गणरायाचं आज ज जन्मदिवस आणि त्या जन्मदिवशी आपण नवापूर वासियांसाठी आपण मानता मानली होती की जर नवापूरमध्ये आपलं अजितदादा पवार गट यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगराध्यक्ष आणि नगरसेवक म्हणून जर सत्ता बसली तर गणपती बाप्पा तुझ्या नावाने गाव भोजन करवेल. आणि आज गणेश जयंतीच्या निमित्ताने आज आपण पूर्ण गावाला गाव जेवण ठेवलेलं आहे, आपण चुलीला आमंत्रण दिलेलं आहे. आणि आज माझे सर्व भक्तगण जे गणपती रायावर नितांत प्रेम करता असे सर्व माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माझे बालमित्र हे सगळे या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी आलेला आहे. गणपती रायाला हीच विनंती, बाप्पा सगळ्यांना चांगली बुद्धी, चांगले विचार, चांगलं आरोग्य दे आणि या नवापूर शहरासाठी जे जे चांगलं करता येईल ते करण्यासाठी या नगर नगराध्यक्ष आणि नगरसेवक बंधू भगिनींना चांगली सुबुद्धी दे आणि या शहराची जनतेची भगवंता तुझी या सर्वांची त्यांना सेवा करण्याची बुद्धी, शक्ती, सामर्थ्य, ताकद दे अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो. आणि मंडळाचे अध्यक्ष माननीय प्रकाश काका आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाचं मनापासून आभार मानतो की त्यांनी हा इतका मोठा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी सहकार्य मदत केली. याच्यासाठी असंख्य बंधू भगिनी या कामासाठी मदत करत आहे, या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय, महाप्रसाद केल्याशिवाय जाऊ नये ही आग्रहाची विनंती करतो, थांबतो. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
Bureau report, Navapur Express News, Navapur.